शुद्धतेची खात्री आणि परंपरेचा विश्वास घेऊन आले आहेत कैलास आडगावकर ज्वेलर्स. कैलास आडगावकर ज्वेलर्स, जिथे सौंदर्याला मिळतो विश्वास.
धारदार हत्याराने गंभीर दुखापत करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न करणारे रेकॉर्डवरील आरोपी क्राईम ब्रँच युनिट दोनच्या ताब्यात. आणि याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार एक जानेवारी दोन हजार सव्वीसला मोटरसायकलवरून उपनगर येथील शांती पार्क रिक्षा स्टँड समोरून जात असताना एकाच त्याच्या ओळखीच्या दर्शन पाटील आणि त्याच्या साथीदारांनी रस्त्यात अडवून पैशाची मागणी करत धारदार शस्त्राने जीवे ठार मारल्याचा गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्ह्याचा तपास करत असताना क्राईम ब्रँच युनिट दोनचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शंकर काळे, पोलीस हवालदार सुनील आहेर यांना मिळालेल्या माहितीने सदर गुन्ह्यातील फरार आरोपी दर्शन सुभाष पानपाटील तसेच एक विधी संघर्षित बालक यांना नाशिक रोड रेल्वे स्टेशन परिसरात क्राईम ब्रँच युनिट दोन सापळा रचून ताब्यात घेतले. त्यांच्याकडे विचारपूस केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. पुढील तपास उपनगर पोलीस ठाण्याचे पोलीस करत आहेत. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली क्राईम ब्रँच युनिट दोन सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, समाधान हिरे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शंकर काळे, बाळू शेळके, विलास गांगुर्डे, पोलीस हवालदार सुनील आहेर, प्रकाश महाजन आदींनी ही कारवाई केली आहे. एन सी एन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.